जनतेच्या दरबारामध्ये मंत्री आणि शासकीय अधिकारी असा कार्यक्रम संपन्न होत असताना उपस्थित इथले स्थानिक आमदार श्री भोये, जिल्हाधिकारी जाखड मॅडम, सीईओ जिल्हा परिषद सन्माननीय श्री राणे साहेब, अधीक्षक पोलीस श्री देशमुख साहेब, इतर सर्व प्रशासकीय अधिकारी, जमलेले गाव स्तरापासून विविध स्तरावर काम केलेले लोकप्रतिनिधी, समाजसेवक, अधिकारी वर्ग, जमलेल्या बंधू भगिनींनो, खरं म्हणजे सर्वसामान्य घटकांना मंत्रालयापर्यंत येऊ शकत नाहीत घटक. कसं जावं, कुणाला भेटावं, तरी सुद्धा आज मंत्रालयात येण्याची पद्धत आता बदललेली आहे. काही काही घटक कंटाळून कंटाळून आपल्या कामाचा असलेला उरक सोडून देतात आणि म्हणून हा अट्टाहास म्हणा किंवा इच्छा पूर्ण करण्याकरता हा जनता दरबार संपन्न होत आहे. मगाशी विश्वनाथजी पाटील यांच्या घरात बसलो असताना मी म्हटलं की एसबॉस वाले लोक मला आवडत नाही. एसबॉस त्याला मी उल्लेख केला I P S I S, परंतु राजकारणी तेच त्याच लायकीचे आहे. म्हणजे जसे I S I P S ज्यांना निश्चितपणे मला काय करायचंय, निश्चितपणे मी सेवा आणि त्या मॅडमला म्हणजे या मॅडम मॅडम जागा आहे ना, कुठेतरी जनतेच्या असलेल्या अडचणी समजून घेऊन त्याला मार्ग शोधण्याचा कर्तव्य दक्ष नसलेल्या अधिकाऱ्यांच्या नालायकपणामधून त्या ठिकाणी कामाची प्रगती होत नाही. माणसं उदास असतात, निराशेच्या गर्तेत जातात आणि परिणामी त्यांना असं वाटतंय कसली लोकशाही, या लोकशाहीमध्ये लोकांचं मन समजून घेतलं जात नाही, लोकांच्या भावनेला तिथे कसल्या प्रकारची किंमत नाही. परंतु मी निश्चितपणे सांगतो, पूर्वीचे या पालघर जिल्ह्याचे अधिकारी उत्तम होते, परंतु आताचे अधिकारी सर्वोत्तम आहेत. तर टाळ्या वाजवा जरा.
म्हणजे मागच्या काळात भ्रष्टाचार झालाच नाही असे मी म्हणणार नाही. मी स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या ज्या घटकाने भ्रष्टाचार केलाय, निष्कारण पेपरला जाऊन एखाद्याची बदनामी करण्याकरता अधिकाऱ्याची कोणी शो शायनिंग करणे सुद्धा मला आवडत नाही. एखाद्या अधिकाऱ्यानं खरोखर भ्रष्टाचार केला असेल तर त्याचा संपूर्ण पुरावा सादर करा. त्या अधिकाऱ्याला निश्चितपणे त्याने केलेल्या गैरकृत्याचा जाब विचारला जाईल. नुसतं जाब विचारला जाईल नाही, तर त्याची ग्रॅव्हिटी घेऊन त्या घटकाला त्याची जागा दाखवली जाईल. मी विश्वासाने सांगतो, आता वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त सूर्यवंशी साहेब असोत, जाखड मॅडम असोत, रानडे साहेब असोत किंवा नितीन देशमुख जे असोत, हे सगळे आपल्या कर्तव्याशी बांधिलकी ठेवून काम करणारे अधिकारी आहेत. त्यातल्या त्यात मी पण चांगले असं मी म्हणतो. काय, Are you agree with me? Yes. जर मंत्री आमदार सुद्धा जर नालायक असेल तर त्याच्यात सुद्धा सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या पाहिजे का नाही काढायच्या? काढल्या पाहिजेत. मंत्र्यांचे हात जर बरबटलेले असतील त्यांचे सुद्धा बुरखे फाडले पाहिजेत. आणि यशवासवाले तुम्हाला अजिबात आवडत नाही. एखाद्या मंत्र्याने सांगितलं हे काम कर रे, तर त्याच्या ते काम जर योग्य नसेल तर त्याचा आपला शेरा मारून पुन्हा विचारार्थ पाठवलं पाहिजे. रानडे पद्धत अशीच आहे ना. आणि त्याच्या उपर जर त्या ठिकाणी मंत्र्यांनी हे कर तर तो अधिकारी मुक्त झाला, त्या अधिकाऱ्याला काय तिथं दोष राहत नाही. एकूणच ज्या लोकांना जीवनाचा अर्थ समजलेला नाही अशी लोक शो शायनिंगच्या माध्यमातून मोठे होण्याचा प्रयत्न करतात. तात्पुरतं मोठेपण आहे, ते टिकणारा मोठेपण नाही. केलेल्या पापाची प्रायश्चित्त घ्यावी लागतात. पाप तुम्ही पाताळात तुम्ही दडवून ठेवा तरी पाप वरती येतं आणि पुण्य कुठे फेकून दिलं तरी ते कामाला येतं. हा माझा विश्वास आहे. आता चार पाच दिवसापूर्वी मी माझा पंच्याहत्तरावा म्हणजे लोकांनी साजरा केला माझा वाढदिवस. पण मी म्हणतो की number is a only subject. ज्या माणसाचं मन मेलेलं आहे, ज्याचं मन थकलेलं आहे, भागलेलं आहे, असा पंचवीस वर्षाचा तरुण सुद्धा तो वयोवृद्ध झाला असं मी म्हणतो. तो जर का ऐंशी नव्वदच्या घरामध्ये जर त्या ठिकाणी उमेद लोकांच्या करता काम करायचे असेल तर तो वयोवृद्ध झाला हे म्हणायला मी तयार नाही.
आणि म्हणून मी काय म्हटलं, कुठल्या तरी अधिकाऱ्याला कुठं तरी पेपरला बातमी आली म्हणून लगेच ठोक ठोक त्या अधिकाऱ्याची बदनामी करण्याचे दिवस माझ्या कालखंडात नाहीत आणि मी ते सहन करणार नाही. अधिकाऱ्याची अनावश्यक बदनामी होता कामा नये. एखाद्या पत्रकाराने बातमी लिहिली, त्या बातमीमध्ये पत्रकाराने बातमी लिहिताना सुद्धा त्याचा पूर्ण शोध घ्यायचा आणि ती बातमी पुराव्यासहित सादर करायची, म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांच्यावर कारवाई करणं सोपं जातं. म्हणजे मी आता कोणाविषयी बोललो, सो कॉल्ड आरटीआय वाले जे पत्रकार, पत्रकारामध्ये दहा टक्के चिटर रोटर आहेत, नव्वद टक्के पत्रकार चांगले आहेत. अरे agree with me or not? हा, येस. समाजसेवकाचा बुरखा पांघरलेले सुद्धा आरटीआय वाले, राईट टू इन्फॉर्मेशन वाले सुद्धा हे ब्लॅकमेलर, काही ब्लॅकमेलर आहेत. म्हणजे त्याला भीती दाखवायची आणि मग संध्याकाळी कुठल्या तरी हॉटेलमध्ये जाऊन तडजोड करून मोकळं व्हायचं. हे मी बोलतो तुम्हाला पटतं का? नसेल पटत तर सांगा साहेब, तुम्हाला पटत नाही मला. म्हणजे सगळे अधिकारी नालायक नसतात, सगळे पत्रकार भ्रष्ट नसतात, सगळे आरटीआय वाले हे ब्लॅकमेलर नसतात, परंतु त्यामध्ये काही घटक आहेत. राजकारणी सुद्धा नालायक आहेत, हे मी राजकारणी असताना बोलतो. म्हणजे उद्याला जाखड मॅडम असं लोक का साहेब is only refer giving reference of I S I P S but he is keeping aside politician. No, राजकारणी सुद्धा काही प्रमाणामध्ये नालायक आहेत आणि अशा नालायक राजकारण्यांचे बुरखे फाटायला. अरे ॲग्री विथ मी? म्हणजे आमदार सहमत सहमत आहेत माझ्याशी. एकूण अशा प्रकारचा कारभार लोकाभिमुख व्हायला पाहिजे. आता सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्तरच्या घरामध्ये मी आणि सुरेश ठाकूर, सुरेश ठाकूर पुढे आम्ही एकत्र काम केलं. सुरेश ठाकूर हे सिडको युनियनचे पहिले अध्यक्ष, काही शे दीडशे मतांनी पनवेलमधून पराभूत झालेले आमदार, म्हणजे आमदार म्हणजे आमदार होता होता राहिलेला आमदार. माझा अजून सुद्धा मित्र आहे, तो आता म्युन्सिपल युनियनचं काम करतो. मॅडम जरा आपल्या जव्हार, पालघर, डहाणू आणि विक्रमगड नगरपंचायत आहे का, तर या बाबतीमध्ये सुरेश ठाकूरला तुम्ही कधीतरी वेळ द्या, ऐकलाय का? आणि जेणेकरून जिने सुरेश ठाकूर कुठल्याही कर्मचाऱ्यांना चुकीची गोष्ट केली त्याच्यावर पांघरून घालणाऱ्यापैकी नाही, कारण आम्ही दोघे मित्र आहोत. म्हणजे आणीबाणीच्या कालखंडामध्ये सुद्धा आम्ही लढलो लढलो ना आणि जिंकलो.
मी विनम्रपणे सांगतो, ठाणे जिल्ह्यामध्ये माझ्या रेंजचा एकही राजकारणी शिल्लक राहिलेला नाही. गणेश नाईकनी जनतेच्या बरोबर काम केलं, जनतेचं प्रेम मिळालं. गणेश नाईकची ताकद जनतेचं प्रेम आहे. गणेश नाईकची फिजिकली ताकद नाही, मनी पॉवर नाही, मसल पॉवर नाही, चेअर पॉवर नाही, फक्त जनतेचं प्रेम आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये या नुसत्या जनता दरबार घेऊन निवेदनच स्वीकारणं म्हणजे जनता दरबार ते पूर्ण झालं असं नाही. मिळालेल्या निवेदनाची विल्हेवाट लागली पाहिजे. जे या जिल्हा स्तरावर प्रश्न सुटत नसतील ते राज्य स्तरावर, राज्य स्तरावरचे न सुटलेले प्रश्न जे केंद्र सरकारच्या अखेर आहेत, आमच्या फॉरेस्टचे प्रश्न तर नाईन्टी पर्सेंट केंद्र सरकारचे खत्रे, बरोबर आहे ना? म्हणजे जागा फॉरेस्टच्याकडे काय मिळत नाही, फॉरेस्ट घ्यायला माग मागतं, पण मी सांगितले की जे जनतेच्या गरजेचं आहे ते जनतेला दिलं पाहिजे, तर तो देण्याचा मार्ग हा गणेश नाईक शोधून काढेल, हा विश्वास मी तुम्हाला देतो. जसं स्वच्छ पालघर, सुंदर पालघर, त्याबरोबर प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधी मुक्त पालघर ही घोषणा मी केलेली आहे. जाखड मॅडमनी मधल्या काळामध्ये प्रदूषणाच्या बाबतीमध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या औद्योगिकरणाचं त्यांच्या कमिटीनं दौरा केला. काही निष्कर्ष आपण परत ते आलेले आहेत. ज्या ज्या आणि मॅडमला मी सांगितलं तुम्ही चिंता नाही करायची, ज्या लोकांना समज देऊन सुद्धा ज्यांच्यामध्ये सुधारणा होणार नाही असे उद्योग कोणाच्या त्याची पर्वा करायची नाही. तो कुठल्या धर्माचे, कुठल्या जातीचे, पंथाचे, भाषेचे, वर्णाचे आणि कुठल्या पक्षाचे पण पर्वा करायची नाही. जे चुकीच्या गोष्टी करतील त्यांना त्यांची जागा संधी दिल्यानंतर दाखवली पाहिजे. आज नितीन देशमुखांच्या माध्यमातून आज रस्ताच खराब आहे तर त्या ठिकाणी ट्रॅफिकवाले काय करतील, पण या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झालाय ही गोष्ट खरी. आता येताना सुद्धा मी मनोरून आलो ना, आता हा रस्ता सुद्धा नीट नाही मॅडम. आपल्याला या रस्त्याचं सुद्धा तालु जिल्ह्यातून तालुक्यापर्यंत जाणारा रस्ता जर नीट नसेल तर ते आपलं दर्शन आहे. मागच्या काही घटकांनी केलेली पाप आता तुम्हाला ती कॅरी फॉरवर्ड झालेली आहे. रानडे साहेब, हा जलजीवन मिशनच्या अनुषंगानं पाण्याच्या पाईपलाईन प्लास्टिक टाकल्याने फुटात, धडाधड फुटतात. काही ठिकाणी पाण्याचा उद्भव नाही, काही ठिकाणी उद्भव आहे तर वीज नाही. ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या एकेका गावागावी सगळ्या तुम्ही रचनात्मक काय त्रुटी आहेत त्या सगळ्या सादर करा. मग त्या ठिकाणी पाणीपुरवठा मंत्री, जलसंपदा मंत्री यांच्या करून त्या सगळ्या गोष्टी करून घेऊ आपण. देशमुख साहेब, तुम्हाला कुठे पोलीस स्टेशन पाहिजे, कुठे काय यंत्रणा कमी आहे, त्या सगळ्या गोष्टी मला सांगा. त्या गोष्टी आपण शेवटी जर का त्या ठिकाणी शस्त्र नसेल तर युद्ध होऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी रिझल्ट ओरिएंटेड निर्णयाप्रत येऊन ही कामं करावी. आता बोईसर परिसरामध्ये शहर वा-, शहर वाढले म्हणजे झोपडपट्टी वाढलेली का ते शहर कसं त्याला म्हणायचं, पण त्या ठिकाणी घनकचरा त्याच्या प्रक्रिया करण्याकरता यंत्रणा उभी केली पाहिजे. You suggest it. त्या पद्धतीनं गरज पडली तर सी एस आर फंडा माध्यमातून आपण त्या गोष्टी करू. एकूणच पालघर जिल्ह्याचं स्वरूप हे पूर्वीसारखं राहणार नाही. आता पालघर जिल्ह्यामध्ये एक कोटी झाडं लावण्याचा इष्टांक मी केलेला आहे. आता तो किती पुरा होतो ते मला बघायचंय. म्हणजे फॉरेस्टची यंत्रणा, सोशल फॉरेस्ट्री, विविध एनजीओच्या माध्यमातून ती झाडं लागली जातील. मी विनम्रपणे केलेली घोषणा आहे की दोनशे पन्नास कोटी झाडं लावण्याची यावर्षी राज्यामध्ये दहा कोटी झाडं लागतील. प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांनी जो दत्तक घेतलेला जिल्हा म्हणजे त्यांचं गडचिरोली, गडचिरोलीमध्ये एक कोटी झाडं एक्स्ट्रा, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याकडे तर म्हणजे फॉरेस्ट म्हणजे मिनिस्टरच्याकडे एक कोटी झाडं नको लागा ना, लागले पाहिजे का नको लागले पाहिजे? हा. आणि त्याचबरोबर बांबूच्या माध्यमातून बायोडिझेल, बांबूच्या माध्यमातून ब्रिकेट्स आणि भविष्य काळामध्ये कोळसा न जाळणे, पुढे भविष्य काळात डिझेलच्या गाड्या, पेट्रोलच्या गाड्या बंद होणार आहेत, सगळ्या इलेक्ट्रिकल व्हेकल येणार आहेत आणि त्याची सुरुवात आपल्या जिल्ह्यामधूनच व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. नादुरुस्त झालेल्या गाड्या स्क्रॅप करा, जिल्हाधिकाऱ्याकडच्या, जिल्हा परिषदकडच्या, पोलीस मधल्या, फॉरेस्ट मधल्या प्रॉपर. आणि काय तुम्हाला अडचणी असेल तर मला सांगा. आणि नवीन गाड्या घेण्यासाठी जे काही फंड्स पाहिजे असतील डिपार्टमेंट कडून नाही मिळाले तर गणेश नाईक तुमच्या मदतीला येईल. एकूणच जनता दरबार हा नुसता नंबर मोजण्यासाठी नाही, खऱ्या खुऱ्या अर्थानं दुःखी असलेल्या, वंचित असलेल्या लोकांना त्या ठिकाणी दिलासा मिळावा, स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्याच्या अनुषंगानं लोकशाही पद्धतीनं लोक प्रतिनिधी आणि प्रशासन हातात हात घालून काम करत आहेत आणि लोकांच्या आनंदाकरता त्या ठिकाणी काम करत आहे, हा मेसेज आपल्याला पोहोचवायचा आहे. मी सुरेश सुरेश ठाकूर बसा तुम्ही बसा, मॅडम you provide time to तुम्हाला वेळ देतील. हा या ना तुम्ही कशाला. तर आता सुरेश ठाकूरांचं निवेदन दिल्यानंतर जनता दरबार सुरू होईल.